श्री saibaba ची या वर्षीची जी रामनवमी आहे, एकशे चौदा वर्ष या रामनवमीला झाले आहे. saibaba ंनी हा उत्सव सुरू केला. saibaba ंच्या हयातीमध्ये बाबांनी राम जन्मोत्सव सुरू केला आणि तो मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आता पूर्ण देशभरातून पायी साईभक्त shirdi ला येत असतात रामनवमीच्या निमित्ताने. तसं वर्षभर येतात, परंतु रामनवमीचा उत्सव म्हणून मुंबईला जी पालखी सुरू झाली, आज तुम्ही बघितलं असेल की मुंबईमधून लाखो साईभक्त पायी shirdi ला येत आहेत आणि हा उत्सव saibaba ंनी सुरू केलेला असल्यामुळे याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या उत्सवाचं एकशे चौदा वर्ष असल्यानिमित्ताने shirdi ग्रामस्थ वतीने यावर्षी युवा कार्यकर्ते दीपक वारुळे यांची saibaba संस्थांच्या रामनवमीच्या saibaba संस्थान आणि shirdi ग्रामस्थांच्या संयुक्त रामनवमीच्या अध्यक्षपदी निवड केली आहे. आणि आज shirdi ग्रामस्थांच्या वतीने या रामनवमी उत्सवानिमित्त आपल्याकडे saibaba ंनी जो कुस्त्यांचा हंगामा सुरू केला, बाबा स्वतः कुस्त्या करायचे आणि ह्या पैलवानांना बाबा स्वतः बिदागी द्यायचे. अतिशय मोठ्या उत्साहाने पूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर देशभरातून मोठे मोठे मल्ल पैलवान या ठिकाणी कुस्तीसाठी येतात आणि त्यांचा यथोचित गौरव shirdi ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येतो, यात्रा समितीच्या वतीने करण्यात येतो, saibaba संस्थांच्या वतीने करण्यात येतो. त्याचबरोबर या निमित्ताने बाबा असल्यापासून shirdi मध्ये साईचरित्रात सुद्धा उल्लेख आहे की अनेक कलाकार आपली हजेरी saibaba ंसमोर द्यायचे, shirdi मध्ये द्यायचे. पूर्वी प्रथा होती की shirdi त कुठलाही तमाशा आला तर तो बाबांच्या समोर हजेरी द्यायचा. पूर्वी द्वारकामध्ये द्यायचा, नंतर समाधी मंदिरात द्यायचा. काळोखात ही प्रथा बंद पडली, परंतु शिर्डीकरांनी ही प्रथा जपली आहे की तमाशा कलावंतांना आपण या ठिकाणी संधी देतो कला सादर करणे. रघुवीर खेडकर हे नामवंत तमाशा कलावंत आहे आपल्या महाराष्ट्रातले, ते या ठिकाणी आपला तमाशा सादर करणार आहेत. त्याचबरोबर दोन लावणी महोत्सव आहेत, त्याबद्दल कुस्ती आहे आणि रायबा हेच का आपलं स्वराज्य या नावाचे एक महानाट्य छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित या ठिकाणी साजरं केलं जाणार आहे. त्याचबरोबर रांगोळी स्पर्धा असेल, तसेच वेशभूषा स्पर्धा असेल, अशा अनेक स्पर्धा आहेत. त्यासोबत shirdi च्या महिलांनी पाककला स्पर्धा आयोजित केली आहे आणि या सगळ्या स्पर्धा असतील. त्याचबरोबर कोपरगावहून रामनवमीच्या दिवशी साईभक्त जाऊन, गावकरी ग्रामस्थ साईभक्त हे संयुक्त जाऊन गोदावरीतून बाबांच्या स्नानासाठी गंगाजल घेऊन येतात. त्या गंगाजल घेऊन येणाऱ्या साईभक्तांसाठी आपण shirdi ग्रामस्थांच्या वतीने, क्लीन अँड ग्रीन shirdi च्या वतीने जेव्हा ते shirdi ला येतील तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी त्यांना प्रत्येक घरातून पाच पाच दशम्या दिल्या जातील. त्या ठिकाणी जेव्हा shirdi त प्रवेश करतील तर त्या ठिकाणी त्यांना दशम्याचा महाप्रसाद दिला जाईल. अशा अनेक योजना, अनेक जे साईभक्तांच्या स्वागतासाठी अनेक उपनगरांमध्ये, नगरांमध्ये साई भक्तांसाठी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाची आयोजन केले आहे. ही रामनवमी अतिशय उत्साहाने साजरी होईल असं मला वाटतं. मी एकोणीसशे एक एकशे अकरावी जी रामनवमी तिचा अध्यक्ष होतो आणि ती ऐतिहासिक रामनवमी ठरली, तिचं वर्ल्ड बुकमध्ये नोंद झाली. तशीच ही रामनवमीसुद्धा अतिशय ऐतिहासिक ठरेल असा मला विश्वास आहे. या निमित्ताने आपण सर्वांनी या गावामधल्या सर्व ग्रामस्थांनी गोर, गरीब, दीन, दलित, दुबळे, कामगार, कष्टकरी या सर्व वर्गांना सामील करून घेण्याचा प्रयत्न shirdi ग्रामस्थ करीत आहे. आपण सर्वांनी सहभागी अशी विनंती करतो आणि ही रामनवमी आपल्या सर्वांची आहे. साईबाबांनी सुरू केले, आपण सर्वांनी यात सहभागी व्हावे व आनंद घ्यावा अशी विनंती करतो.